एक प्रश्न एक गुण. 10 डझन आंब्यांची किंमत 250 रुपये आहे, तर 7 डझन आंब्यांची किंमत किती? बघा मित्रांनो, तुम्हाला वाटते की नाही गणिताचा काय उपयोग असते, गणिताचा काय उपयोग असते. बघा अशा पद्धतीत उपयोग असते. तुम्ही जर नॉर्मली 10 डझन आंबा आणला, ठीक आहे, 10 डझन आंबे आणले 250 रुपयाचे, ठीक आहे, एखादी घरच्या एखाद्या व्यक्तीने आणले, पण समजा त्याच दुकानातून अजून एखाद्या तुमच्या शेजारच्याला मागे पाहिजे असतील, त्यांची फॅमिली छोटी असेल, त्याला वाटलं की 7च डझन पाहिजे, मग त्याला समजलं पाहिजे ना की 7 डझन किती रुपयांचे होतील. तर अशा पद्धतीत ते तुम्हाला सॉल्व्ह करावं लागतील. तर बघा पहिलं जे गणित आपण टाकलेलं आहे ना, शिकवलेलं आहे ना, सेम तसंच आहे. बघा इथे काय लिहिलेलं आहे, 10 डझन आंबे, ठीक आहे, इथे मी 10 डझन लिहिलं. आंब्यांची किंमत, हे डझन म्हणजे क्वांटिटी झाली, किंमत किती आहे मित्रांनो इथे 250 रुपयेमध्ये आहे मित्रांनो. तर असं समजा की 10 डझन आंबे 250 रुपयाला, तर 7 डझन, बघा मी काय म्हटलं इथे, आता आपल्याला किती पाहिजे डझनमध्ये 7, तर इथे 10च्या ऐवजी इथे काय असले पाहिजे 7. तर आपण काय करू मित्रांनो, इथे 7 येण्यासाठी याला 7ने गुणलं आणि याला पण इकडे या बाजूला पण काय केलं मित्रांनो, ह्या रुपीजमध्ये जे होतं याला पण मग 7ने गुणू, काही फरक पडेल का? सेम संख्येने दोन्ही बाजूला गुणलं, ठीक आहे. तर इथे 7ने गुणलं, इथे 7ने गुणलं, का बरं? कारण की आपल्याला 7 डझनसाठी काढायचं आहे. तर मी काय करेल, हे 7 आणि हे डझन याच बाजूला ठेवेल आणि हे जे गुणाकारामध्ये 10 आहे ना त्याला त्या बाजूला पाठवेल. तर इथे काय होणार आहे मित्रांनो, 7 डझन, हे 7 डझन झाले बरोबर, इथे 250 गुणेला 7 आणि हे गुणेला 10 होतं तर इकडे काय जाणार आहे मित्रांनो, भागेला 10. तर हे शून्य हे शून्य कटले तर 25 गुणेला 7 फक्त. तर 25 गुणेला 7चं उत्तर काय येणार आहे मित्रांनो, 7 5 जा 35 जे 5 हातचे 3, 7 2 14, 15 16 17, 175 मित्रांनो उत्तर आलं पाहिजे. तर काय आहे मित्रांनो, हे 175 रुपीजमध्ये जर तुम्ही 10 डझन आंबे 250 रुपयाला आणले तर तुमचा जो शेजारी आहे त्याला जर आंबे आणायचे असतील आणि त्याला 7 डझन आणायचे असतील तर त्याला किती रुपये मोजावे लागतील त्या दुकानदाराला देताना, 175 रुपये. तर ऑप्शन काय आहे मित्रांनो, ऑप्शन सी. समजलं का? समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा, ठीक आहे.